रेडी करू सुरुवात. साईराम. बघूया तुमच्यापैकी आता फायनल कोण जाते. रेडी? Talyat Malyat Talyat Malyat. ते खाली थोडं कसं दिसतंय? नका धरू, लय घाण दिसतंय. धरू नका वहिनी, चांगलं नाही वाटत ते. रेडी? Talyat Malyat. त्या कडेचीला जागा नाही, ती बिचारी तुमने बुलाया मैं चली आई, मैं निकल गई. दोन्ही बी एकदाच टाकायच्या तिथं माझी आई. काय म्हटले?
दोन्ही एकदाच टाकते.
हा का, बरं बरं. रेडी? आता जाणार आहे तर कुणी कोणी. रेडी? Talyat Malyat मळ्यात. काळूबाई सुखा ठेवल्या का? ती बिचारी पाया पडली हो. नगर नगरसेवकाने कार्यक्रम ठेवला, पाया पडून सुरुवात करू. चलो रेडी? मळ्यात. इथून रस्ता खाली जायला.
पहिली सांगते, एकच घेतला होता.
बरं, असं एक डाव भूताचा जाऊ तिकडे. वहिनीच्या घरात पडले बंद. टाइम बघायला त्यांना कळना. बरं एक चान्स दिला, आता पुन्हा तसं नाही. हा रेडी? Talyat Malyat Talyat Malyat मळ्यात. जाऊ तुम्ही थांबा. का माहिती आहे का तुम्हाला जागा कमी पडत होती. या हा रेडी? वहिनी थोडं इकडे जाता हो ऐका ना. अ अ वहिनी बोला ना. बाय. सारखा इकडं तिकडं जावा की. तसं नाही हो, बिचारी जाताना हसून खेळून गेली पाहिजे. कोणाची का असताना काय काय महागारी कशाला बघता? टिकली तिथंच मध्ये. रेडी? आता ज्यांच्या बाजूला मी उभं राहील ना त्यांच्या नीट लक्ष द्या.
पलीकडे उभं राहा.
आमच्या आई म्हणले तुमच्या बाजूला उभं राहूनच उड्या मारा. फोन आलता मम्मीचा माझ्या, लाईव्ह चालू आहे. ऐका आता मी ज्यांच्या बाजूला उभं राहील त्यांच्या नीट लक्ष ठेवा. त्यांचं जागरण गोंधळ सत्यनारायण एका दिवशी. रेडी? Talyat Malyat Talyat Talyat. माग सरका. काय थांब थांब थांब. हा टेम्पो जर पलटी झाला तुम्हाला Y Y Y Y Y Y Y ambulance मध्ये न्यावं लागेल. माग सरका की जरा. गेले की
जाते की.
अगं थांबा थोडं अजून काय तर. वहिनी थांबा की, असू द्या. या वहिनी वहिनी गेली गेली बिचारी एकदाची बरं का. सर का सुटकेसवाल्याला घालू आता. वहिनी तुमचं कधी लग्न झालं?
तेराला.
आता तेराला. आज वीसच आहे, सातवा दिवस आहे. मग कधीच्या तेराला? अगं आई इकडे बघून बोल की. कधीच्या तेराला?
जूनमध्ये.
जून मध्ये तेराला. हा, आणि साल कुठलं होतं?
वाटोळ झालं भावाचं माझ्या. बिचारायला लग्न केव्हा झालं हेच लक्षात नाहीये. आता जाणार आहेत त्या. बरं रेडी? मळ्यात गेली की जावा जावा तुम्ही देवळाला गर्दी नको. घे वहिनी. आता हम साथ साथ है ह्या दोघींची गाडी. रेडी? Talyat Malyat मळ्यात. काय
गेली.
जावा की मग कुणी अडवलं तुम्हाला? हा चल रेडी? पडू नका वहिनी फक्त. रेडी? तळ्यात. हा उडी दोन्ही एकदा टाका ना. तुमने बोलाया मै चली आई नाही, नाही तर मी आउट देईन. रेडी? तळ्यात.
ढकलले ह्यांनी म्हणून बाहेर मागे गेले.
बिचारे सर सर काय इकडं. हा चल वहिनी इकडं. हा कोमल वहिनी, वहिनी अगं माझी आई, ह्याने काय बॅटरीत बाबा बाटलीत पेट्रोल आणलंय का काय? गोल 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 फिरायला लागले. हे काय वड्याचं झाड आहे ते काय? उभं राहा की इथं. ना ग वहिनी, आहे काय राहा की उभा. या बघा हे काय पाच हजार कार्यक्रमात पहिल्यांदा असं झालं गोल गोल फिरायचं. असं वाटतं मेंढरे कडे कडे चालले. उभं राहा नाही जाऊन देत तुम्हाला. या उचलून माघारी आणायला लावतो. चार बॉडी गार्ड आहेत माझे लेडीज. या हा कोमल वहिनीला घालवायचं. हा तुम्ही जाऊ नका. रेडी? मळ्यात जा की बाई माझी महाग. रेडी? Talyat Malyat मळ्यात. वहिनी अ अ मी इथं उभं राहून तुम्हाला घालून दाखवतो बघा आता. रेडी? Talyat Malyat तळ्यात तळ्यात. गेली बिचारी, जाऊ दे. सी यू. कोमल वहिनी या अलीकडं. असं लोकांच्या लेकरांना नका थांबू. या इथं. कधी लग्न झालं तुमचं?
सव्वीस सहा दोन हजार बावीस.
दोन हजार बावीस मध्ये. आता ताजं ताजंच आहे की दोन वर्षात. हा love marriage, arrange marriage?
Marriage.
Arrange marriage. साहेब कुठले?
चकाटे चकाटे.
कुठं आहे चकाटे? आता मी काय तिथं आलो होतो का? कुठं आहे चकाटे?
जमिनीवरच आहे.
जमिनीवर आहे का? वा वा वा. आम्ही कुठे म्हणा आभाळात आहे. हा बरं. हा कुठं राहता तुम्ही?
घरात.
घरात. हा आणि साहेब पत्र्यावर आहे का नाही? भारी आहे का नाही? इकडे इकडे. हा भांडणं होते ते का?
नाही.
नाही, खरंच नाही, थोडी सुद्धा नाही.
खरं बोला, खोटं बोलायचं नाही. थोडी सुद्धा नाही. तुम्ही असले भांडकुदळे असल्यावर कसं होणार भांडण? ते बिचारे घरात आलेले आहेत. विषय संपला. लग्न झालं, फिरायला कुठे गेलते?
घरीच.
कुठलं आणलंय ह्याला? सचिन आप्पा, तुम्ही जेवण आधी घातल्यामुळे प्रॉब्लेम झालाय बघा. हे माणसाची बिघडल्यावडी करते ती. कुठं राहता म्हटलं हो?
चाकाटीत.
चकाटीत राहता. आणि साहेब?
ती पण चाकाटीत.
अच्छा, दोघं मिळून राहता. बरं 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 बरं. आणि लग्न कधी झालंय साहेबांचं?
दोन हजार बावीस. त्यांचं पण.
अच्छा, एका दिवशी झालंय का? तुम्हाला येते विचारायला, मला येत नाही का उलट विचारायला? बरं सर, करू सुरुवात. रेडी? तळ्यात आता होते. या घ्या अलीकडे अलीकडे इकडे. हा, रेडी का वहिनी? करू सुरुवात. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी? तळ्यात गेले की. तुम्ही ह्याच्या आधी होता का कुठं कार्यक्रमाला? नाही जाता हो का? हा हा, आता काय, चलो रेडी वहिनी, करू सुरुवात. कधी लग्न लग्न कधी झालं तुमचं?
तीन नऊ अठरा.
तीन नऊ अठरा. बर, करायची सुरुवात. साहेब काय करतात? साहेब
काही नाही, शॉप आहे त्यांचं, वर्कशॉप आहे, स्पेअर पार्ट.
कसं, arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
Arrange marriage. बरं आहे ना सगळं? काय प्रगती?
एक मुलगी आहे.
चांगली आहे की प्रगती. शिं शिंदेच ना? ह्यांना विचारलं कधी लग्न झालं, अठरामध्ये. आणि पुन्हा म्हणलं काय प्रगती, म्हणून एक मुलगी आहे. वहिनी सहा वर्षात एकच मुलगी झाली, ही प्रगती आहे वय. तुमची प्रगती?
नाही अजून, न्यूली मॅरिड.
अरे देवा, आपल्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक शुभेच्छा. ओके, तुमचं कसं झालंय?
Arrange.
Love
Arrange plus love म्हणावं लागेल.
आधी लव आधी लव लव होतं मग अरेंज झालं का?
हा, तसंच काहीतरी.
कुठं ओळख झाली त्यांची? त्यांची ओळख कुठं झाली?
अं, मी जिथे जॉब करत होते तिथेच.
तुझे देखा तो जाना सनम. एका भाषा पहिलं कोणी विचारलं? कोणी विचारलं पहिलं?
अच्छा,
ठीक आहे, काय
मुलगी द्याल का?
ते का बाहेर लसूण आणायचं होतं का सोनं आणायची होती त्यांना? मुलगी द्याल का नाही? हां, साहेबांनी विचारलं का कोणी विचारलं?
घरच्यांनी.
घरच्यांनी विचारलं. आणि होकार
दोघांकडून.
पहिला मोबाईल नंबर कोणी कोणाला दिलता?
कोणीच नाही.
फोन नाही बोलले फोनवर. आता समजा देवी ते मार्गशीर्ष केलं का तुम्ही? केलं ना? देवी प्रसन्न झाले आता आणि म्हणजे काय मागायचं तुम्हाला, काय मागचाल?
देवी देवी आंबाबाई. हा काय मागचाल बघा, देव जरी समोर आला तर मागायचं कळत नाही माणसाला.
सग-
आणि उगाच ती तांब्या नारळ ती पान सगळ्या बाया हळदी कुंकू हळदी कुंकू
सगळं सुखात चालू दे.
सगळं. आणि आज आजच्या पुरतं मागायचं झालं तर गाडी मागा की. हा
होईल ते पण.
हाय ना? रेडी? तळ्या जाओ बसून या. झालं की देवी प्रसन्न झाले झाले आवड झाले तुम्ही. मला काय करायचं, देवी प्रसन्न होऊ. आझाद एक्सप्रेस. हा साडेसात वाजता, साडेसात वाजता जय ना, जय एक्सप्रेस. आता ह्या जाणार आहेत. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी? तळ्यात. बँकेचा हप्ता तुम्ही का उडी मारत नाही? तुम्हाला काय जेसीबी लावायचं उचलायला? गेले की तुम्ही? नाही गेले? सरकार गेले. अरे देवा, ह्या उद्या दोन माणसं घेऊन चालली, अच्छा बॉडीगार्ड घेऊन जाताय का? रेडी? तळ्यात. तिघी जणी गेले ना? गेले की तुम्ही? सरकार हा होय काय वाजताय? किती वाजले? घड्याळ कशाला घातलंय?
तुमच्याकडे
माझं बी स्विच ऑफ आहे. चलो रेडी? नाही माझं चार्जिंग संपलंय. रेडी का? तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. दोन्ही एकदा टाकायच्या. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा हा मळ्यात. बरोबर आहे.
जाऊ का?
मग आता का सोडवायला येऊ का? तुम्ही दोन पाय टाकत असाल तर चान्स. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात. जमतंय ना? कधी लग्न झालं तुमचं?
माझं चार पूर्ण झाले, पाचवं चालू.
पाचवं चालू. तळ्यात जावा. गजरा बी पडला बिचारीचा. स्वतः तिथं या इकडे. आता बघू तुमच्यापैकी गाडीच्या जवळ कोण जाते. आता तुम्ही फायनलला जाणार, सेमी फायनलला. ओके, जिंकलं की फायनलला सेमी बोलवतो तुम्हाला माघारी. वहिनी, ओ वहिनी, पोचल्यावर फोन करा. बिचारी गजरा इथे. वहिनी गजरा का नाही आणलाय हो? कोणता तुझं फुकट आणला होता का? ए, तुमचा गजरा पडला होता. रेडी? मळ्या तळ्या मळ्या मळ्या. चल रेडी? मळ्या. कोमल वहिनी, काय नवरा बायकोन प्रॅक्टिस केली काय तुम्ही? हा ना, जाईनाच गेली की बिचारी. रेडी? तळ्यात तळ्यात. सगळ्याच वहिनी जिंकल्या. ए मेरा दिल प्यार का दीवाना.